मुंडेंचे पीए इथं आलेले आहेत आणि त्यांच्याकडून राजीनामा आता मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला जाईल असं समजतंय. पुन्हा एकदा प्रतिनिधी श्रेयस आपल्याशी जोडले जातात, त्यांच्याशी आपण बोलूया. श्रेयस, आता तिथे मुंडेंचे पीए गाडीतून पोहोचलेत, मुंडेंचा राजीनामा घेऊन ते तिथे पोहोचलेत का? मुख्यमंत्र्यांकडे आता राजीनामा सुपूर्द होतोय असं समजतंय.
आता तो राजीनामा पीएच्या हाती आहे आणि तेच पीए आता इथं म्हणजे सागर बंगल्यावर पोहोचले. तुम्ही आपण बघू शकतो तर एकंदर बघितलं गेलं तर राजीनामा कधी होणार, काही वेळापूर्वी गोष्ट अशी आली की राजीनामा द्यायला मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि तोच राजीनामा आता पीए घेऊन इथे आलेला जसं आपल्याला कळतंय. एकंदर पाहायला गेलं तर आता ते बाहेर येत आहेत. आपण पुन्हा एकदा दृश्य बघूया.
जी.
आणि देवेंद्र फडणवीस निघाले, देवेंद्र फडणवीस विधान भवनाकडे निघाले, आपण बघू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता विधान भवनाकडे रवाना झाले.
जी जी
राजीनामा घेऊन खऱ्या अर्थानं हे रवाना झाले का ते पाहणं खरं तर पाह पाहावं लागेल.
हम्म
एकंदर पाहिलं गेलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा अत्यंत महत्वाचा खरं तर सगळ्यात लक्ष होतं.
जी
मात्र आता जो राजीनामा घेऊन देवेंद्र फडणवीस आता विधानभवनाकडे निघालेत का हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिलाय.
हम्म
आपण दृश्य पाहतोय सागर बंगला बाहेरची, देवेंद्र फडणवीसचा पूर्ण कॉन्व्हॉय मुख्यमंत्र्यांचा आता इथून निघाले आहेत आणि विधानभवनाकडे रवाना झालेत. त्यासोबतच काही वेळापूर्वी धनंजय मुंडे यांचे पीए इथे आले होते आणि धनंजय मुंडे यांचे पीए इथे येऊन राजीनामा देऊन गेले आहेत का, खरं आता त्याकडे सगळ्यात लक्ष लागले.
हम्म
मात्र पीएनचं पाच मिनिटापूर्वी येणं आणि पाच मिनिटाअगोदर हीच गाडी आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जी शेवटची गाडी निघाली आहे ती धनंजय मुंडे यांच्या पीएची आहे आणि खऱ्या अर्थानं तेच राजीनामा घेऊन पाच मिनिटापूर्वी ती आली आलेले होते आणि पाच मिनिटानंतर देवेंद्र फडणवीस हे सागर बंगल्यावर निघाले तर आणि आता ते विधानभवनाकडे रवाना झाले.
हम्म हम्म जी
त्यामुळे आता पडलेला प्रश्न हाच की धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाय का, तर तो सगळ्यात मोठा प्रश्न आता अगदीच शेवटच्या टप्प्यावर आहे असं रीती आपल्याला म्हणावं लागेल इकडे.
हम्म अगदी अगदी पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सांगूयात की अगदी काही क्षणापूर्वी pudhari newsवर आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवलेली आहेत. धनंजय मुंडे यांचे पीए, त्यांचे ओएसडी त्यांचा राजीनामा घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आणि अगदी पुढच्या काही क्षणांमध्ये मुख्यमंत्र्यांचा ताफा, गाड्यांचा ताफा हा सागर बंगल्यावरून आता निघालेला आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा येण्याची फक्त राजीनामा येण्याचा फक्त अवकाश होता की काय असं सध्या म्हणावं लागेल, कारण अगदी काही क्षणात जसं पीएनची गाडी, मुंडेंच्या पीएनची गाडी ही सागर बंगल्यावर पोहोचली, त्याच्या पुढच्या काही क्षणामध्ये, पुढच्या काही मिनिटांमध्ये फडणवीसांचा ताफा सुद्धा सागर बंगल्यावरून नुकताच निघाल्याचं आपण बघितलं. अर्थात आता हा धनंजय मुंडे यांचाच राजीनामा घेऊन पीए तिथे पोहोचले आणि त्यानंतर आता पुढे मुख्यमंत्री रवाना झालेत का हे अगदी पुढच्या काही क्षणात स्पष्ट होईल. आता आपण थेट विधानभवन परिसरामधून आपले प्रतिनिधी आहेत सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी बोलणार आहोत. सुशांत, विधानभवन परिसरामध्ये नेमकं काय घडतंय? इकडे मुख्यमंत्र्यांचा ताफा निघालेला आहे सागर बंगल्यावरून, थेट विधानभवन परिसरात तो ताफा येणार का?
रीती, आपण जर बघितलं असेल तर देवेंद्र फडणवीस थोड्याच वेळात विधान भवनात येतील. अकरा वाजता विधान भवनाचं कामकाज जे आहे ते विधानसभेचं सुरू होणार आहे. मात्र त्याआधी घडामोडी पाहायला मिळतात. धनंजय मुंडे यांचे पीए त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा दिलेला आहे आणि आता धनंजय मुंडे, आपण सकाळीच म्हटल्याप्रमाणे आज धनंजय मुंडे थोड्याच वेळात राजीनामा देतील. ज्या पद्धतीने त्यांच्यावर मागील अडीच महिन्यांपासून आरोप होत आहेत त्यामुळे ते राजीनामा दिला असं आपण आधीच सांगितलं होतं. आणि आता काही वेळापूर्वी जी आपल्याला मुख्यमंत्र्यांकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा गेलेला आहे. मात्र विधान भवन परिसरात जर बघितलं असेल तर तणावाचं वातावरण देखील पाहायला मिळालं.
जी अगदी
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती आज देखील करण्यात आली. आपण जर बघितलं असेल तर जितेंद्र आव्हाड काही वेळापूर्वी हातात दगड घेऊन विधान भवनात आले होते आणि त्यांना देखील पाषाणाला देखील पाझर, मात्र मंत्र्यांना पाझर का होत नाही असं त्यांनी अभियान होतं.
जी
आता अपडेट आलेली आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे.
जी.